हा दुरावा अखेर आज संपलाय. ज्या क्षणाकडे महाराष्ट्राच्या नजरा होत्या, जो क्षण महाराष्ट्र गेल्या 2 दशकांपासून पाहू इच्छित होता, आज मराठीच्या मुद्द्यावरती हे संपूर्ण ठाकरे कुटुंबीय एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. ग्रँड अशी एंट्री या दोन्ही ठाकरे बंधूंची झाली. भाषणामध्येही दोन्ही ठाकरे बंधूंनी सरकारवरती निशाणा साधलेला आहे, तुफान टोलेबाजी केलेली आहे. शिंदे गट असेल, शिवसेना असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल, यावर देखील यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी निशाणा साधलेला आहे. त्याचबरोबर ज्यावेळी मराठीवरती असेल त्यावेळी आम्ही आवाज उठवणार असं या दोन्ही नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. एकंदरीतच ज्यावेळी हे दोन्ही ठाकरे बंधूंनी मोर्चासाठी एल्गार पुकारला होता, हिंदी सक्ती विरोधात हा मोर्चा पुकारण्यात आला होता आणि मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आलं होतं. मात्र त्या मोर्चाच्या घोषणेच्या पूर्वसंध्येलाच यावेळी राज्य सरकारकडून हिंदी सक्ती विरोधातला GR रद्द करण्यात आला आणि त्यानंतर ठाकरे बंधूंनी असं जाहीर केलं होतं की 5 जुलैला दोन्ही बंधूंचा विजयी मेळावा साजरा केला जाणार, मराठीचा विजयी मेळावा साजरा केला जाणार. ही दृश्य आहेत दोन्ही बंधूंच्या त्या ऐतिहासिक क्षणाची, त्या ग्रँड एंट्रीची. गेली 2 दशकं संपूर्ण महाराष्ट्र याच दृश्याची वाट बघत होता आणि आज अखेर तो क्षण महाराष्ट्रातल्या जनतेला अनुभवायला मिळाला. दोन्हीही ठाकरे बंधूंनी तुफान अशी टोलेबाजी यावेळी सरकारवर केली आहे. तर दादा भुसेंसोबत देखील मी बोललो होतो, दादा भुसेंना सांगितलं मी तुमचं ऐकून घेईन पण ऐकणार नाही, असा टोला यावेळी राज ठाकरे यांनी दादा भुसे यांना लगावला. त्याचबरोबर आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं सूचक वक्तव्य यावेळी उद्धव ठाकरे यांनी केलं. खरं तर सातत्यानं हे म्हटलं जात होतं की आजच्या या मेळाव्यामधून उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही संकेत देणार का, काही इशारा देणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी असं सूचक वक्तव्य यावेळी उद्धव ठाकरे यांनी केलंय. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी देखील मुख्यमंत्र्यांना टोला लगावलेला आहे की मुख्यमंत्री फडणवीसांमुळेच आम्ही एकत्र आलो, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते मुख्यमंत्र्यांना फडणवीसांना जमलं, असा टोला यावेळी फडणवीसांना राज ठाकरे यांनी लगावलाय. एकंदरीतच ही सगळी वक्तव्य जर पाहिली तर आता आगामी काळात हे दोन्ही ठाकरे बंधू आपल्यामधले सगळे मत, दुरावा हा सगळा विसरून एकत्र येणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आजचा हा विजयी मेळावा जो मराठीसाठी घेण्यात आला होता तो अखेर संपलेला आहे. या मंचावरती, या व्यासपीठावरती खरं तर ऐतिहासिक क्षण हा या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांना पाहायला मिळाला. ठाकरे कुटुंबीय म्हणजेच जे 4 ठाकरे सध्या राजकारणात सक्रिय दृष्ट्या त्यांचा सहभाग आहे, ते म्हणजे एकीकडे राज ठाकरे आणि अमित ठाकरे, दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे.
हे चारही ठाकरे आज एकत्र एका फ्रेममध्ये पाहायला मिळाले. त्यामुळे खरं तर महाराष्ट्रातली जनता कदाचित हे दृश्य आता यापुढे विसरू शकणार नाही आणि महाराष्ट्राच्या जनतेची ही इच्छा आहे की यापुढे देखील MUMBAI साठी, मराठी माणसांसाठी ठाकरे बंधूंनी भूमिका घ्यावी. या संदर्भात देखील आता MUMBAI साठी आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवरती कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही यासाठी आम्ही भूमिका घेणार असल्याचं ठाकरे बंधूंनी स्पष्ट केलंय. आता यापुढची या दोन्ही ठाकरेंची भूमिका कशी असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळी कशी भूमिका असेल, त्याचबरोबर आगामी काळात हे दोन्ही नेते एकत्र येऊन राजकारण करतील का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आजची खरं तर ही सगळ्यात मोठी घडामोड म्हणावी लागेल महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी म्हणा किंवा एकंदरीतच महाराष्ट्रात सातत्यानं हे म्हटलं जात होतं की मराठीची गळचेपी केली जाते, या विरोधात म्हणा आज ठाकरे बंधूंनी जी भूमिका घेतली आहे त्यामुळे कुठेतरी दिल्लीला सुद्धा याचा हादरा बसला असेल असं वक्तव्य यावेळी ठाकरे बंधूंकडे केलं जात होतं. आज फक्त ठाकरे बंधू नव्हे तर आज ठाकरेंचे पक्ष असतील, म्हणजे राज ठाकरेंचा मनसे पक्ष असेल, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, या दोन्ही पक्षातले जे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते ज्यांचा अंतर्गतच वाद प्रचंड होता, अंतर्गत संघर्ष होता, मात्र आता या संघर्षानंतर कुठेतरी हे सगळे वादविवाद बाजूला ठेवत हे नेते आज एकाच ठिकाणी या मेळाव्याच्या दरम्यान पाहायला मिळाले. त्यामुळे आता महाराष्ट्राला पुढे देखील हे ठाकरे बंधू असेच सातत्यानं एकत्र पाहायला मिळणार का अशी चर्चा खरं तर जोर धरू लागली आहे. आज राज ठाकरेंच्या भाषणात देखील अनेक महत्त्वाचे मुद्दे पाहायला मिळाले होते. त्यांनी फडणवीसांवरती केलेली टीका असेल, दादा भुसेंबद्दल केलेलं वक्तव्य असेल, गुजरात संदर्भातलं वक्तव्य असेल, या सगळ्याच मुद्द्यांसंदर्भात सातत्याने एक मुद्दा प्रखरपणे समोर येत होता, तो म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठीच्या गळचेपीचा. एकंदरीतच मराठी संदर्भात जरी हे ठाकरे बंधू एकत्र आले असले तरी यापुढची त्यांची राजकीय भूमिका कशी असेल हे पाहावं लागेल.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं. एक पत्र लिहिलं, दोन पत्र लिहिली, नंतर ते दादा भुसे माझ्याकडे आले, मला म्हणाले की आम्ही काय म्हणतो एवढं समजून तर घ्या, एवढं काय म्हणतो एवढं ऐकून तर घ्या. म्हटलं दादा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही काय सांगता ते ऐकून घेईन पण ऐकणार नाही.
मराठीच्या विषयामध्ये त्याच्यात तुम्ही तिसरी भाषा लादताय, ती त्रिभाषा सूत्र. कुठलं त्रिभाषा सूत्र आणलं? त्रिभाषा सूत्र ज्या वेळेला आलं ते फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या दुव्यासाठी म्हणून हे त्रिभाषा सूत्र फक्त आणलं. आज कोर्टातही नाही, तुम्ही हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा, इंग्रजीमध्ये सगळ्या गोष्टी होतात. कुठे आहे त्रिभाषा सूत्र? कोणासाठी हिंदी? त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही. कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात, आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर. गंमत बघा, हिंदी भाषिक राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या मागास आणि हिंदी न बोलणारी जी राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या प्रगत, आणि वर आम्ही हिंदी शिकायचं. यांना हिंदीतून राज्य नाही सांभाळता आली, यांना राज्यांचा विकास नाही करता आला. जे हिंदी बोलत नाहीत त्या राज्यांमध्ये, हिंदी बोलत असलेल्या राज्यांमधनं नोकरी धंद्यासाठी लोक इकडे येत आहेत आणि हे म्हणतात हिंदी शिका. कोणासाठी शिकायचं? कोणासाठी शिकायचं? हिंदी भाषेबद्दल मला वाईट नाही वाटत, भाषा कोणतीही श्रेष्ठच असते, उत्तमच असते. मग ती मराठी असेल, गुजराती असेल, तामिळ असेल, पंजाबी असेल, बंगाली असेल, हिंदी असेल, अजून कुठचीही असेल. एक भाषा उभी करायला खूप प्रचंड तपश्चर्या लागते, खूप लोकांची मेहनत असते. एक लिपी उभी करायला खूप प्रचंड ताकद लागते. अशाच भाषा काय उभ्या राहत नसतात. यांनी फक्त चाचपडून पाहिलं, चाचपडून. MUMBAI स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडंसं भाषेला डिवचून बघू. महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू. कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं, MUMBAI ला हात घालून दाखवावं. Lalkrishna Advani Saint Patrick high school Christian missionary स्कूलमध्ये शिकले. हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या? कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी.
आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलो, हो शिकलो. आमची मुलं इंग्रजी मीडियममध्ये शिकली, हो शिकली. मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला? ह्यांना मराठीचा पुळका कसा, हे इंग्रजी मीडियममध्ये टाकतात. बरं, सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियममध्ये शिकलेले आहेत. या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का? अहो, कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत, याद्या आहेत आमच्याकडे. त्याचं काय करणार आहात तुम्ही? आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका, फेफरं येईल फेफरं. मी आता तुमच्याकडे दक्षिणेतले इंग्रजीमध्ये मी अगदी थोडक्यात यादी आणली आहे. दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते. Jayalalithaa, Dovento English medium school, Stalin English medium school Loyola, Kanimozhi presentation convent school, Udhayanidhi म्हणजे करुणानिधींचा नातू, डॉन बॉस्को, चंद्रबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते, शिक्षण इंग्रजी माध्यमात झालं. पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री, शिक्षण सेंट ॲन. नारा लोकेश NTRचा नातू, चंद्रबाबूंचा मुलगा, Stanford school. Kamal Haasan Santhome high school, अभिनेता विक्रम मॉटफोर्ड स्कूल, अभिनेता Suriya English medium, AR Rahman आधी पद्मशेषाद्री बालभवन आणि नंतर मद्रास कृष्णगिरी हायस्कूल. दक्षिण भारतामध्ये बघा, तामिळच्या प्रश्नावरती, तेलुगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात. कोण विचारते त्यांना तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात?
त्यामुळे यावेळी राज ठाकरे यांनी सगळ्या मंत्र्यांचा, इतर राज्यांमधल्या मंत्र्यांचा कुठल्या शाळेत शिकले याचा थेट पाढाच वाचल्याचं सध्या पाहायला मिळालं. एकंदरीतच या मेळाव्यामधून राज ठाकरे यांनी तुफान टोलेबाजी केलेली आहे. ज्या हिंदी सक्ती महाराष्ट्रातच का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला, हिंदीची जबरदस्ती का केली जाते असा प्रश्न त्यांनी थेट सरकारला उपस्थित केला. तुमच्याकडे सत्ता असेल तर विधानभवनात, तर आमची सत्ता रस्त्यावर असल्याचं वक्तव्य यावेळी राज ठाकरे यांनी केलंय. त्यामुळे एकंदरीतच राज ठाकरे यांच्या या मेळाव्यानं आज सगळ्या महाराष्ट्राला, देशाला ही ताकद दाखवून दिलेली. ही दृश्य आपण पाहतोय. सगळ्यात पहिले मेळाव्याच्या सुरुवातीला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र आगमन झालं, ती ग्रँड एंट्री महाराष्ट्राला पाहायला मिळाली. त्यानंतर दोन्ही बंधूंनी एकमेकांना मिठी मारली आणि त्यानंतर दोघांनीही एकत्र छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. एकंदरीतच हा सगळा घटनाक्रम मला वाटतं महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस आज आपल्या मनामध्ये साठवून ठेवेल, कारण तब्बल 2 दशकांनंतर हे दोन्ही ठाकरे बंधू आज एकत्र पाहायला मिळाले होते. आता यानंतरची दोघांची भूमिका काय असेल हे तर पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र ज्या प्रकारे आज हा सगळा घटनाक्रम घडला तो अतिशय रोमांचक होता. संपूर्ण राजकीय वातावरण बदलेल की नाही माहित नाही, पण महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली जी इच्छा होती की ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे आणि ठाकरे बंधूंची अशा पद्धतीनं ग्रँड एंट्री होणं, दोघांनी मिठी मारणं, एकत्र शिवरायांना अभिवादन करणं हे महाराष्ट्राच्या जनतेसाठी अतिशय उत्साहाचं वातावरण, नवचैतन्य निर्माण करणारं होतं. आज या दोन्ही बंधूंनी खरं तर राजकीय जे नेते आहेत राज्य सरकारवरती तुफान निशाणा साधला. महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रामध्ये मराठीची गळचेपी सहन केली जाणार नाही असं यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून संबोधन केलं गेलं. एकंदरीतच पाहतोय तर आज संपूर्ण ठाकरे परिवार हे व्यासपीठावर एकत्र पाहायला मिळालं. सुरुवातीला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र पाहायला मिळाले, त्यानंतर सगळ्यात पहिले राज ठाकरे यांचं भाषण झालं, ज्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस असतील, दादा भुसे असतील, सरकार असेल यांच्यावरती तुफान निशाणा साधला. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचं भाषण झालं, ज्यामध्ये त्यांनी मोदी असतील, अमित शाह असतील, ठाकरे शिंदे गटातले नेते असतील शिवसेनेचे, त्यांच्यावर देखील निशाणा साधला.
सदावर्ते जे आहेत कुठेतरी गायब झालेले.
त्यामुळे एकंदरीतच राज उद्धव आणि आदित्य अमित ठाकरे हे आज एकत्र पाहायला मिळाले. ठाकरे फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचं हे मिलन नव्हतं, तर हे आदित्य आणि अमित ठाकरे यांना देखील आज पाहायला मिळालंय. आज खरं तर राज्यासाठी अतिशय मोठा दिवसच म्हणावा लागेल, कारण ठाकरे बंधू ज्यांचा अतिशय अंतर्गत वाद आहेत, जे वाद महाराष्ट्रापासून काही लपलेले नव्हते. ठाकरे बंधू फारसे कधी राजकीय कार्यक्रमांशिवाय किंवा वैयक्तिक कार्यक्रमांशिवाय एकत्र पाहायलाही मिळाले नव्हते आणि यातच आज हे चार ठाकरे एकत्र पाहायला मिळाले.